सांगतायत, आई साहेब, तुम्ही आज्ञा द्या, त्या पद्धतीने आम्ही कीर्तन करूयात. आम्ही कर्म सिद्धांत सांगू राजेंना. तुकोबाराय तसं नव्हं. अर्जुन खचला होता रणांगणात. अर्जुनाची न व्याजे गीता प्रकाशून सिराजे आणि संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे. अर्जुना संकट पडता जडभारी गीता सांगे हरी कुरुक्षेत्री. अर्जुन खचला ना, त्यावेळेस श्रीकृष्ण भगवान परमात्म्याने आधार दिला आणि अर्जुनाला उभं केलं लढायला. मग आता तुकोबाराय तुम्ही श्रीकृष्ण बना आणि छत्रपती शिवाजी राजे अर्जुन बनतील. आणि सांगा तुकोबाराय, सांगा छत्रपती शिवाजी राजांना एका क्षत्रियाचा धर्म काय असतो. त्याप्रमाणे तुकोबारायांचं कीर्तन सुरू झालं. सुमधुर रसाळवाणी आणि या सुमधुर रसाळवाणीतून तुकोबारायांनी कीर्तन सुरू केलं. राजे समोर बसलेत, राजांनी डोळे मिटलेत. राजांना तुकोबाराय सांगतात, राजा डोळे उघडा, लक्ष द्या राज, हा सूर्य दिसतो का? राजा सांगताय दिसतो सूर्य. राजा, या सूर्याचं कर्म आणि धर्म काय? या सूर्याने उगवलं नाही तर काय होईल सांगा.